मिरज तालुक्यातील खंडेराजुरी येथे होळकर चौकात पूर्वीच्या वादातून तरुणावर चाकूने वार करून निर्गुण करण्यात आला सुमित जयवंत कांबळे असे मृत तरुणाचे नाव आहे काल रात्री सुमारास ही घटना घडली आहे संशयित सूरज आठवलेसह पाच साथीदारांना ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतले आहे त्यामध्ये दोन अल्पवयीन मुलांचाही सहभाग असल्याचे समजते आहे पूर्वीच्या वादातूनच हा खूण झाला असावा असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे एकापाठोपाठ दोन कुणाच्या घटना घडल्याने गावात खळबळ उडाली आहे सुमित कांबळे हा खंडे राजुरीत कुटुंबासह राहत होता तो सध्या सैन्य दल भरतीची पूर्वतयारी करत होता काही दिवसांपूर्वी खंडेराजरीत झालेल्या मिरवणुकीत सुमित आणि संशयितात वाद झाला होता या वादाची कायम होती काल रात्री सुमित चौकात थांबला असता त्यावेळी आणि पुन्हा वाद झाला वाद टोकाला गेल्यानंतर संशयित आणि चाकूने सपासप वार केले त्यातील एक वार वर्मी असल्याने रक्तस्राव होऊन त्यातच त्याचा मृत्यू झाला त्यानंतर गावात एकच खळबळ उडाली मिरजेतील शासकीय रुग्णालय काल रात्री उशिरा उत्तरीय तपासणी करण्यात आली पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला तर संशयित काही जण ताब्यात असल्याचे समजते आहे त्यात अल्पवयीन मुलांचाही समा सहभाग आहे असे पोलिसांनी सांगितले निरीक्षक भैरू तळेकर तर, याच्यासह पथक घटनास्थळी दाखल होते नमस्कार बेरज ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल रात्री दहा वाजण्याच्या सुमारास सुमित <सवड़ीव> धनसरे <सवड़ीव> यांच्या <सवड़ीव> लग्नाची <सवड़ीव> वरात <सवड़ीव> होती <सवड़ीव> त्या वरातीसमोर नाचण्याच्या कारणावरून सुमित जयवंत कांबळे आणि प्रतीक सुनील कांबळे यांना काही लोकांनी मारहाण केल्यामुळे त्यामध्ये सुमीत कांबळेचा मृत्यू झालेला आहे आणि त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला पुलाचा गुन्हा दाखल झाला असून यातील तत्काळ आरोपी जे आहेत त्यातील मुख्य आरोपी आहे सचिन आठवले सॉरी सुरज सचिन आठवले आणि इतर तीन इतर चार आरोपींना आम्ही तत्काळ ताब्यात घेतलेलं आहे माननीय पोलीस अधीक्षक श्री uh, uh, संदीप भुगे साहेब सर सा, ॲडिशनल uh, मॅडम आणि डी वाय एस पी प्रणित बिर्लासाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः तपास करत हो, आहोत आणि आज रोजी आम्ही पाच आरोपींना मान्य न्यायालयासमोर हजर हो। करीत आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे चला तर मग एक लाईक करा सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या